कसं काय आणि राम राम पाहुणा मंडळी, आज आपण पाहणार आहोत पनीर रोल. हा बनवायला इतका सोपा आहे व झटपट होतो की तुम्हाला चार एक्स्ट्राच्या रील्स स्क्रोल करायला भेटतील आणि लहान मुलांच्या डब्यात सुद्धा तुम्ही देऊ शकता. चला तर पाहूयात कसा बनवायचा. इथे मी पनीरचे तुकडे क्यूब्स करून घेतलेत. त्यात उभी कट केलेली बारीक सिमला मिरची, उभा कांदा, मॅरिनेशनसाठी हळद, तिखट, कोरिएंडर पावडर, गरम मसाला, कसुरी मेथी व कोथिंबीर ॲड करायची आहे. लहान मुलांसाठी तिखट कमी जास्त ॲड केलं तरीही चालेल. त्यानंतर ना अर्धी वाटी दही त्यामध्ये मिक्स करून मीठ घालायचं आहे. हे सर्व पनीरला एकत्रित करून घ्या. त्यानंतर ना एका पॅनमध्ये बटर व थोडेसे तेल घालून पनीरला भाजून घ्यायचं आहे. यातच मी वरून अद्रक लसूण पेस्ट सुद्धा टाकली होती. पनीरला पूर्ण पाणी सुटून ते चांगले रोस्ट होईपर्यंत भाजायचं, अगदी काळपट रंग येईपर्यंत, जसं आपल्याला फूड स्टॉलवर बघायला मिळतो ना, अगदी तसंच. आता मिश्रण थंड होईपर्यंत मी चपाती भाजून ठेवली होती. इथे मी गव्हाच्या पिठाची रोटी घेत आहे. तुम्ही मैदाची पिठाची घेतली तरी चालेल किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर त्या पद्धतीने करा, पण जाऊ देत, गव्हाचीच वापरा, जास्त हेल्दी सुद्धा होते. मग त्यावर tomato sauce, soya sauce, mayonnaise पसरून पनीर टाकून घ्यायचं आहे. त्याची चाकूच्या साहाय्याने तुकडे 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 करा, मग मस्त छान टेस्ट येईल. वरून पुन्हा टोमॅटो सॉस, मायोनीज घाला. माझ्याकडे चीज होते ते मी खिसून टाकले. मग काय, मस्त रोल करा आणि एन्जॉय करा. आपल्या पाटील ढाब्याच्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. Thank you for watching.